जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक विभाग शिक्षक आमदार मतदारसंघासाठी जून सव्वीस रोजी मतदान होणार, निवडणूक घोषित झाली असून, येत्या एकतीस मे दोन हजार चोवीस पासून निवडणुकीची प्रक्रिया ही सुरू होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी होणार असून, त्या अनुषंगाने आज नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयातच्या रंगावली सभागृहात नंदुरबार जिल्हा निवडणूक अधिकारी प्रमोद भामरे यांनी पत्रकार परिषद घेत त्यात शिक्षक मतदारसंघाच्या होत असलेल्या निवडणुकीसंदर्भात माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी सांगितले की, एकतीस मे दोन हजार एकोणीस पासून निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध होऊन सात जून दोन हजार चोवीस रोजी नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे, तर जून दहा रोजी नामनिर्देशन पत्रांची छाननी होणार, तसेच बारा जून दोन हजार चोवीस रोजी उमेदवारी अर्ज मागील घेण्याचा अंतिम दिनांक असणार आहे, तर जून सव्वीस रोजी मतदान प्रक्रिया प्रत्यक्षात होणार आहे, तर मतदानाची वेळ ही सकाळी आठ ते दुपारी चार वाजेच्या दरम्यान असणार आहे, तर मतमोजणी ही दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार असून, या निवडणुकीची आदर्शात ही पाच जुलै दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यात शिक्षक मतदारसंघाचे एकूण चौपन्नशे चौऱ्याण्णव मतदार असून, यात पुरुष एक्केचाळीसशे चौदा मतदार तर स्त्री मतदार तेराशे ऐंशी असणार असून, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, अक्राणी, तळोदा, शहादा, नंदुरबार व नवापूर येथील शिक्षक मतदार या मतदानासाठी आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर या निवडणुकीसाठी जिल्हाभरात एकूण नऊ मतदान केंद्र उभारण्यात येणार आहे. यासाठीची सर्व प्रक्रिया ही नाशिक विभागीय स्तरावरून राबविण्यात येणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करणे तसेच मतमोजणी ही प्रक्रिया नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी होणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीचा कार्यक्रम माननीय भारत निवडणूक आयोगाने घोषित केलेला आहे. त्यानुसार निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस असा असून, इच्छुक उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दिनांक सात जून दोन हजार चोवीस पावेतो सादर करता येणार आहे. या नामनिर्देशन पत्रांची छाननी दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी, तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिनांक हा बारा जून दोन हजार चोवीस असा आहे. या निवडणुकीसाठी मतदानाचा दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस असा असून, मतदान हे सकाळी आठ ते दुपारी चार या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. तर मतमोजणी ही दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे.
या निवडणुकीची घोषणा झाल्यामुळे जिल्ह्यात आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झाली असून, आदर्श आचारसंहिता ही निवडणूक प्रक-, प्रक्रिया पूर्ण होण्याचा जो दिनांक आहे, म्हणजे दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस पा-, पावेतो जिल्ह्यामध्ये अंमलात असणार आहे. या निवडणुकीसाठी माननीय विभागीय आयुक्त नाशिक विभाग नाशिक हे निवडणूक निर्णय अधिकारी, तर जिल्हाधिकारी नंदुरबार हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज बघणार आहे. आपल्या जिल्ह्यात पाच हजार चारशे चौऱ्याण्णव एवढे मतदार असून जिल्ह्यामध्ये एकूण नऊ मतदान केंद्र आपण ह्या निवडणुकीसाठी प्रस्तावित करणार आहोत. त्याचा प्रस्ताव लवकरच माननीय भारत निवडणूक आयोगाला सादर केला जाईल. मतमोजणी ही नाशिक येथे, अ, होणार आहे.